जय शिवराय मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अखेर प्रधानमंत्री सन्मान किसान निधी या योजनेचा हप्ता 2 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. 2 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसी येथील एका कार्यक्रमात या हप्त्याचे वितरण झालेलं आहे. पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात या pmkisan हप्त्याचं 2000 रक्कम खात्यात जमा होत आहे. देशभरातील 9.5 कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 20,500 कोटी रुपयांची रक्कम थेट हस्तांतरित करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण केली आहे त्यांनाच हप्त्याची रक्कम प्राप्त होते. रक्कम जमा झाल्यानंतर संबंधित शेतकऱ्याला मोबाईलवर SMSद्वारे माहिती देण्यात आलेली आहे. जर काही शेतकऱ्यांची हप्ता हा जमा झाला नसेल किंवा तुम्हाला मेसेज आलेला नसेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवर या pmkisan हप्त्याविषयी का जमा झाला नाही हे ऑनलाईन चेक करू शकता. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम pmkisan या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. त्यानंतर फार्मर कॉर्नर यावर क्लिक करावं लागेल. त्यानंतर बेनिफिशियरी हा ऑप्शन निवडावा लागेल. त्यानंतर तिथे तुम्हाला आधार क्रमांक किंवा तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. तो एंटर केल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल. तो OTP enter केल्यानंतर तुम्हाला हप्ता जमा झाला की नाही झाला हे तुम्ही पाहू शकता. जर या स्टेटसमध्ये eKYC, land seeding आणि आधार बँक सीडिंग या तिन्ही गोष्टी येस असतील तर तुम्हाला हप्ता जमा होईल. जर या गोष्टीमध्ये नो असेल तर तुमच्या काही त्रुटीमुळे तुम्हाला हा हप्ता जमा होणार नाही. यासाठी तुम्हाला लवकरात लवकर आधार सीडिंग, लँड सीडिंग किंवा KYC लवकर करावी लागेल, कारण याच धर्तीवर याच पात्र शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 2000 हप्ता लवकरच वितरित केला जाणार आहे. त्यामुळे या त्रुटी जर असतील तर लवकरात लवकर या त्रुटी पूर्ण करून पुढील नमो शेतकरी योजनेचा हप्ता साठी पात्र व्हायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.